रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. शब्दांनीच परमेश्वराची पूजा करण्याचं काम Dr Jagdish Naik सरांनी केलेलं आहे. आपण जसं म्हणतो की जो न देखे रवी तो देखे कवी, तसं मानसोपचार तज्ज्ञ सुद्धा वेगळ्या अँगलने समाजाकडे बघू शकतात आणि Dr Jagdish Naik सरांनी या समाजाकडं, संत साहित्याकडं एका मनोवैज्ञानिक भूमिकेतून पाहिलं आणि कोरोनाच्या कालावधीमध्ये या ग्रंथाचं एक एक पुष्प त्यांनी सर्व समाजा समाजासाठी अर्पण केलं. सुरुवातीला समाज माध्यमावर हे प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर आज ग्रंथाच्या रूपानं आपणा सर्वांच्या साक्षीनं प्रसिद्ध होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी आदरणीय Indrajit Bhalerao sir, Padmashri doctor Mohan Agashe sir, माननीय doctor Vikas Bahekar sir, doctor Rameshwar Naik sir या सर्वांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. यानंतर.